मुरुडच्या जंजिऱ्याची सफर आम्ही केली होती, त्यामुळं पुन्हा मुरुडला जायचं एकच प्रयोजन होतं, ते म्हणजे पद्मदुर्ग किल्ला बघायचं. पद्मदुर्ग बघायला आपल्याला मुरुड बीचवरनं जायला लागतं. हा जो पिवळा झेंडा फडकतोय अशा ठिकाणी गेलं की तिथून जाणाऱ्या बोटी असतात आणि इथून पद्मदुर्गला जर जायचं असेल तर 300 रुपये प्रत्येकाची तिकीट आहे. मग आम्ही जाऊन इथली तिकीट घेतली. इथून पद्मदुर्गला पोचायला साधारण 20-25 मिनटं लागतात. पण हे बोटवाले आहेत ते पूर्ण सगळे लोक बसल्याशिवाय बोट हलवत नाहीत. एक तर तुम्हाला प्रायव्हेट बुक करायला लागते किंवा मग बोट भरेपर्यंत थोडीशी वाट बघायला लागते. रविवार असल्यामुळं बीचवर बऱ्यापैकी गर्दी होती आणि इथं फन ॲक्टिव्हिटीज चालल्या होत्या, वॉटर स्पोर्ट्स चाललेले, हॉर्स रायडिंग चालू होतं. पायातल्या चपला हातात काढून घेऊन आम्ही या उभा राहिलेल्या बोटमध्ये बसायला गेलो. या बोटमध्ये बसायला सुरुवात आम्हीच केली. आमच्या पाठीमागे काही तिकीट घेणारी लोक होते, ते आमच्या पाठीमागे येतील या विश्वासावर आम्ही बसून होतो. पण एक लक्षात आलं, इथे येणारा बराचसा क्राऊड हा जंजिऱ्याला जाणं पसंत करतो. पण जंजिऱ्याला शह द्यायला किंवा या सिद्धीचं प्राबल्य सामर्थ्य कमी करायला शिवरायांनी या मुरुडजवळच्याच एका काशाच्या बेटावर हा पद्मदुर्ग वसवला होता. या पद्मदुर्गामुळं सिद्धीला नाही म्हटलं तरी बऱ्यापैकी शह बसला होता. आणि ज्यावेळी या किल्ल्याचं बांधकाम सुरू होतं 1674-75 साली, त्यावेळी सिद्धीनं त्याचा आरमार पाठवून हे बांधकाम बंद पाडायचा प्रयत्न केला होता. पण शिवरायांनी दर्यासारंग दौलत खानला पाठवून त्या सिद्धीचा बंदोबस्त केला होता आणि हा गड उभारला होता. रायगड जिल्ह्यातल्या मुरुड तालुक्यातला हा किल्ला जलदुर्ग या प्रकारात मोडतो. सुदैवानं आमच्या पाठीमागून तिकीट काढून आलेला क्राऊड लगेच आला आणि आम्हाला जास्त वेळ वाट बघायला लागली नाही. जास्त वेळ न घालवता तिथून आम्ही लगेच पद्मदुर्गाच्या दिशेने निघालो. थोडं पुढं गेल्यानंतर हे असं पद्मदुर्गाचं दर्शन होतं. एवढा सुंदर किल्ला निळ्याशार समुद्रात वसलाय. प्रामुख्यानं या अजिंक्य असलेल्या जंजिऱ्यामुळं सिद्धी अतिशय प्रबळ झाले होते आणि त्यांच्या आरमारी सामर्थ्यानं पूर्ण किनारपट्टीवर त्यांनी दरारा निर्माण केला होता. या त्यांच्या अत्याचाराला पायबंद घालण्यासाठी शिवरायांना काहीतरी करणं अपेक्षित होतं, म्हणून त्यांनी मुरुडच्या कासवाच्या आकाराच्या बेटावर किल्ला बांधायचा निर्णय घेतला होता. हाच तो पद्मदुर्ग.
साधारण 20-25 मिनिटात आम्ही या किल्ल्याजवळ पोहोचलो. इथले बोट हाकणारे जे ड्रायव्हर्स आहेत त्यांना इथली खोली आणि आजूबाजूला असणारे खडक परिचित आहेत. त्यामुळं बोट बरोबर कुठे थांबायची, त्याचा नांगर कुठे टाकायचा आणि मग ती हळूहळू पुढं कशी न्यायची याचं उपजतच ज्ञान असतं. आणि तसं त्यांनी नांगर टाकून हळूहळू बोट पुढं न्यायला सुरुवात केली. समुद्राचा इथला भाग उथळ असल्यामुळं त्यांना बोट खूप काळजीपूर्वक चालवायला लागते, कारण बोट कधीही खडकावर आपटू शकते. ही काळजी जर घेतली नाही तर अपघात होऊ शकतात. फायनली एका धक्क्यावर बोट थांबवल्यानंतर आम्ही हळूच सगळेजण उतरायला सुरुवात केली. आम्हाला खडकावर उतरता येणार नव्हतं, पाण्यातच उतरावं लागणार होतं आणि तिथून चालत पुढं जायचं होतं. बोटीतून खाली उतरल्यानंतर आमच्या लक्षात आलं, खाली तर हजारो शिंकशिंपल्यांचा सडा पडलाय. मग तो पार करून आम्ही पुढं गेलो तर हा लागतो तो पडकोट. या पडकोटावर तोफा आहेत. गडाची बरीच पडझड झालेली आहे. एकेकाळी म्हणजे शिवरायांच्या काळात इथं किती गजबजाट असेल किंवा या गडाचं सौंदर्य किती भारदस्त असेल. तटावर इथं उभं राहिलं की आपल्याला जंजिऱ्याचं दर्शन होतं. म्हणूनच सिद्धी घाबरला असेल कदाचित. पद्मदुर्गाबद्दलची एक गोष्ट इतिहासात ठळकपणे नोंदली आहे, ती म्हणजे पद्मदुर्गाच्या लायपाटलांनी धाडसानं जंजिऱ्यावर हल्ला करण्यासाठी मोरोपंतांना सहाय्य केलं होतं. पाटलांनी रात्रीच्या वेळी जंजिऱ्याच्या मागच्या बाजूला जाऊन तटबंदीला शिड्या लावायचं धाडस केलं होतं. तटबंदीवर असलेली भक्कम सुरक्षा व्यवस्था भेदणं हे मोठं धाडसाचं काम होतं. पण मोरोपंतांची आणि पाटलांची वेळ जुळली नाही आणि तो प्रयत्न फसला. पण त्यांनी दाखवलेलं धाडस बघून शिवरायांनी लाय पाटील यांना पालखीचा मान दिला. पण दर्यात फिरणाऱ्या कोळ्यांना पालखीचा काय उपयोग असे म्हणून त्यांनी ती नम्रपणे नाकारली. महाराजांच्या लक्षात आलं. मग त्यांनी मोरोपंतांना एक नवं गलबत बांधून त्याचं नाव पालखी असं ठेवून लाय पाटलांच्या ते स्वाधीन करायला सांगितलं. शिवाय राजांनी लाय पाटला छत्री, वस्त्र, निशाण आणि दर्याकिनारीची सरपाटीलकी दिली. इथं असणारी तटबंदी ही बऱ्यापैकी शाबूत आहे. तटबंदीवर असणारे झरोके जे आहेत तिथं तोफा ठेवलेले आहेत. समुद्रातून येणाऱ्या शत्रूचा बंदोबस्त करण्यासाठी या तोफा आहेत. पडकोटाच्या या भागाची खूपच पडझड झाली आहे. या बाजूला बघितलं तर फक्त वास्तूंच्या भिंतींचे अवशेष आहेत आणि मोठमोठे खिळ्यांचे ढिगारे आहेत.
आणि इथून आपण उत्तरेकडं आणि पूर्वेकडं वळलं की किल्ल्याची मोठी तटबंदी दिसते. हा जो आहे तो मुख्य किल्ला आहे. इथे असलेल्या पायऱ्यावरून हा समोर दिसणारा महादरवाजा पार केला की आपला किल्ल्यात प्रवेश होतो. ही वास्तू खरोखर भारदस्त आहे. किल्ल्याच्या आत आल्यानंतर आपल्याला समोरही खूप खूप सगळी बांधकामं दिसतात. याच्यामध्ये छोट्या छोट्या खोल्या आहेत, दारुगोळ्याचं एक कोठार आहे, चौकोनी विहिरी आहेत आणि अशी भक्कम अशी तटबंदी आहे. आपण किल्ल्यात प्रवेश घेतल्या घेतल्या बऱ्याच तोफा आपल्या दृष्टीस पडतात. इथली बांधकामं आणि तटबंदी बघत आम्ही तटबंदीच्या मुख्य पायऱ्यावरून तटावर चढलो. मुख्य असलेल्या तटबंदीवर फिरता यावेत म्हणून रस्ते केलेले आहेत. जे समुद्राच्या बाजूला झरोके उघडतात त्या ठिकाणी तोफा लावून ठेवलेले आहेत. आणि हा कमळाच्या पाकळ्यासारखा भाग दिसतोय, ज्याच्यामुळे याचं नाव पद्मगड असं पडलेलं आहे. तटाच्या आतल्या बाजूला बघितलं तर समोर दिसते ती चौकोनी विहीर आहे. ही बांधकामं बरीचशी पडलेली आहेत. इथून पूर्वेच्या बाजूला नजर टाकली की आपल्याला निळाशार समुद्र, मुरुडचा बीच आणि जंजिरा हे क्लिअरली दिसतं. पण एवढ्या प्रबळ असणाऱ्या सिद्धीच्या नाकाखाली हा किल्ला बांधणं म्हणजे तेवढंच धाडसाचं काम होतं. या तटबंदीवरून फिरत आपल्याला शिवरायांच्या काळातल्या बांधकामाचे वैशिष्ट्य लक्षात येतं. 300-350 वर्षापूर्वीचे हे दुर्ग आजही आपली शौर्यगाथा गात निसर्गाशी झुंज देत ताठ मानेनं उभे आहेत. या बाबतीत मात्र आपलं एक काम आहे, अशा दुर्गांचं संरक्षण करणं आणि अशा ठिकाणी गेलो तर त्याचं पावित्र्य राखणं. पूर्ण किल्ल्याची तटबंदी पाहून बघायला किंवा पूर्ण किल्ला पाहून बघायला आत उतरून देखील आपल्याला साधारण अर्धा ते पाऊण तास लागतो. तोपर्यंत आपण ज्या बोटीतून आलेलो असतो त्या बोटी आपली वेट करत थांबलेल्या असतात. एकदा हा किल्ला पाहून झाल्यानंतर आपल्याला परत या बोटीकडे जायचं असतं आणि परत ते नेऊन मुरुडच्या बीचवर सोडतात.
आम्ही वर गेल्यानंतर आमच्या लक्षात आलं, आम्ही ज्या दिशेनं आलो होतो त्याच्या वेगळ्या दिशेकडून अजून एक ग्रुप आला होता. हा कुठून आला होता समजायला मार्ग नव्हता, पण इथे यायला दुसरा देखील रस्ता आहे. तटबंदी ही बरीच मोठी आहे, त्यामुळं पूर्ण त्याच्या तटावरून चालता चालता आम्ही किल्ला बघायचं कामही करत होतो. या आहेत किल्ल्यातल्या चौकोनी आकाराच्या विहिरी. ही आहे किल्ल्याच्या पूर्वेकडची बाजू. समोर जी बोट दिसते त्या बोटीतनंच हा ग्रुप आलाय. पूर्ण तटबंदीला कमळाच्या पाकळ्यांच्या आकाराची रचना केलेली आपल्याला दिसून येते. तटबंदीवर चालत असताना समुद्राच्या लाटांचा होणारा आवाज सतत आपल्या कानावर पडत राहतो. बऱ्यापैकी तटबंदी पाहून झाल्यानंतर आम्ही किल्ल्याच्या आतल्या भागात उतरलो. जी बांधकामं केलेली ती आम्हाला बघायची होती. हे आहे किल्ल्यातलं दारुगोळा ठेवायचे ठिकाण. छोटंसंच कोठार आहे आणि त्याच्या पुढे या चौकोनी विहिरी बांधल्यात. हे कन्स्ट्रक्शन मात्र शिवकालीन वाटत नाही, कारण सिमेंटचा बराचसा भाग इथं आपल्याला दिसून येतो. पण किल्ल्यात आजूबाजूला एवढा खाऱ्या पाण्याचा समुद्र असताना पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी ही अशी कुंड असावीत. त्याची डागडुजी करता करता याला थोडं मॉडर्न स्वरूप प्राप्त झालं असं वाटतं, कारण बांधकामाचा एक भाग आणि हा विहिरी कन्स्ट्रक्ट केलेला जर भाग बघितला तर तो फरक लगेच आपल्या लक्षात येतो. विहिरीच्या बांधकामावरून चालत चालत आम्ही मध्ये मोकळ्या असणाऱ्या मैदानाकडे चाललो. बरेच आजूबाजूला बांधकामं बांधली होती आणि मध्ये थोडीशी जी जागा होती त्या ठिकाणी जाऊन बऱ्यापैकी गोष्टी आपल्याला समजणार होत्या.
इथं उभं राहिलं की तटबंदीही दिसते, विहिरी दिसतात आणि जी पडझड झालेली आहेत ती बांधकामं दिसतात. थोड्याशा खोल्या दिसतात इकडे, त्या साधारण किल्ल्याचे जे इन्चार्ज असतील, किल्लेदार वगैरे असतील त्यांच्यासाठीच्या असाव्यात. खरं सांगायचं म्हणजे पद्मदुर्गाबद्दल इतिहासात फार कमी माहिती आहे. बरीच पुस्तकं चाळली पण एवढीच माहिती मिळू शकली. ज्या किल्ल्याने सिद्धी जौहरचे धाबे दणाणले, त्याच्या मुजोरीवर शिवरायांनी ताबा मिळवला, त्या किल्ल्याबद्दल आपल्याला एवढी देखील माहिती असू नये ही खरोखर दुर्दैवाची गोष्ट आहे. पण इथं आल्यानंतर एक गोष्ट लक्षात येते आणि ती म्हणजे तटबंदीच्या दोन दगडामध्ये जे सिमेंटिंग म्हणून चुना वापरलाय, गेल्या 350 वर्षामध्ये समुद्राच्या लाटांच्या तडाख्यानं आणि खाऱ्या पाण्यामुळं तटबंदीचा दगड सगळा झिजून गेलाय. अगदी वितवितभर दगडं झिजलेत, पण दोन दगडांच्या मधला चुना अजूनही जसाच्या तसा शाबूत आहे. आणि हेच शिवकालीन बांधकामाच्या वेळचं वैशिष्ट्य आहे. एवढी मजबूत बांधकामं आहेत, शेकडो वर्ष झाली ही बांधकामं निसर्गाशी झुंज देत आहेत, वाऱ्या वादळात अजून जशीच्या तशी उभा आहेत. आपण थोडासा प्रयत्न केला तर ही अजून पुढची शेकडो वर्ष वाचायला मदत होईल. समुद्राच्या बाजूला उघडणाऱ्या गेटमधून आम्ही बाहेर आलो आणि तिथं असणाऱ्या कातळावर ज्या लाटा आपटत होत्या तिथं बराच वेळ स्पेंड केला आणि त्या दिशेनं चालत येऊन तटबंदीच्या खालून चालत येऊन जिथे आम्ही उतरलो होतो त्या ठिकाणी गेलो. आम्हाला आणलेली बोट आमची वाट पाहत होती. आमच्या मागे असणाऱ्या प्रवाशांना ते लोक हाक देत होते. आमचा किल्ला बघून झाला होता. दिरंगाई न करता आम्ही ज्या ठिकाणी उतरलो होतो त्या ठिकाणी पोहोचलो आणि आमच्याबरोबर आलेल्या प्रवाशांची वाट बघू लागलो.